साठ वर्षांच्या सुधाताई आपल्या छोट्याशा घराच्या बाहेर असलेल्या लाकडी गेटला टेकून उभ्या होत्या. त्यांच्या डोळ्यात अस्वस्थतेची झळाळी होती. त्या सतत रस्त्याकडे डोळे लावून पाहत होत्या. डोळ्यात वेदना दाटलेल्या होत्या. हातात मात्र दोन चॉकलेट्स होती. त्या अतिशय आतुरतेने कोणाची तरी वाट पाहत होत्या. तेवढ्यात समोरून एक रिक्षा येताना दिसली. सुधाताई उत्साहाने गेटचा आधार सोडून पुढे सरसावल्या. पण तोपर्यंत रिक्षा वेगाने पुढे निघून गेली. त्या बिचाऱ्या निराश मनाने पुन्हा गेटला टेकून उभ्या राहिल्या. अचानक त्यांच्या वृद्ध डोळ्यात चमक आली. चेहऱ्यावर हसू पसरलं. त्या आपल्या गुडघ्याचं दुखणं विसरून रिक्षाच्या दिशेने धावल्या. आजी, आजी! रिक्षात बसलेल्या मुलांनी आनंदाने हाक मारली. तो आवाज ऐकताच सुधाताईंचा चेहरा आनंदाने उजळला. अरे माझ्या बाळा, आले आले, थांब, त्या उत्साहाने म्हणाल्या. रिक्षामधील दोघांनाही गळ्याशी कवटाळले. मायेचा, वात्सल्याचा झरा पुन्हा एकदा वाहू लागला. ही दोघं त्यांचा नातू आणि नात होती. त्यांची आजी त्यांना भेटत होती. सुधाताईंनी दोघांच्या कपाळाचं चुंबन घेतलं. त्यांच्या डोक्यावरून हात फिरवला आणि पुन्हा त्यांना मिठी मारली. चार पाच वेळा हे केल्याशिवाय त्यांच्या मायेने भरलेल्या मनाला समाधानच वाटत नव्हतं. या सगळ्याचा एक नेहमीचा साक्षीदार होता, तो रिक्षावाला. आजीचं नातवंडावरचं प्रेम आणि मुलांचं आजीविषयीचं प्रेम पाहून तो सुखावला होता. हे दृश्य पाहताना त्याच्याही डोळ्यात पाणी यायचं. रोज शाळा सुटली की तो याच रस्त्यावरून रिक्षा न्यायचा आणि सुधाताईंना त्यांचा हा अनमोल क्षण गमवायचा नव्हता. एके दिवशी नातवंडांच्या डोक्यावरून हात फिरवत असताना सुधाताईंचं लक्ष त्या रिक्षावाल्याकडे गेलं. तो प्रेम भरल्या नजरेने त्यांच्याकडे पाहत होता. सुधाताईंनी विचारलं, अरे, तू तर कधी तुझं नाव सांगितलंच नाहीस. माझं नाव माधव आहे, तो हसत म्हणाला. माधव हे नाव ऐकताच सुधाताई चकित झाल्या. डोळ्यातून आसव ओघळू लागली. त्या हलक्या आवाजात म्हणाल्या, अरे, हे तर या दोन मुलांच्या बाबांचं नाव आहे. त्यांचा मोठा रुबाब होता. पण आता कुठे आहेत? सोडून गेले मला अनंत यात्रेला. त्यांचा कंठ दाटून आला. काकू, आता निघतो, मुलांना सोडायचंय, रिक्षावाला माधव म्हणाला. हो बाळा, कदाचित गेल्या जन्मी काहीतरी चांगलं केलं असेल म्हणूनच तू मला भेटलास, एवढी काळजी घेतोस माझी. सुधाताईंनी त्याच्या डोक्यावर स्नेहाने भरलेला हात ठेवला आणि भरभरून आशीर्वाद दिला. माधवने भरल्या डोळ्यांनी हलकं स्मित केलं. सुधाताईंच्या डोळ्यातलं पाणी आता गालावर ओघळू लागलं होतं. त्यांनी पदराने डोळे पुसले आणि समाधानी मनाने घराच्या आत निघून गेल्या.
ज्या दिवशी मुलांच्या शाळेला सुट्टी असायची, त्या दिवशी सुधाताईंचा प्रत्येक क्षण ओझ्यासारखा होत असे. कधी कधी त्या तासनतास गेटला टेकून उभ्या राहत आणि रिक्षा आली नाही की त्यांना कळून चुकत, आज शाळेला सुट्टी आहे. रिक्षावाला माधव नेहमीच हाच विचार करत असे, काय माहीत बिचाऱ्या काकूंच्या आयुष्यात कोणती वादळं आली असतील, ज्यामुळे त्या या परिस्थितीत येऊन उभ्या राहिल्या आहेत. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झाल्या. माधवच्या मनात विचार आला, काकूंना सांगायला हवं की आता मुलांची शाळा बंद आहे. त्या उगाच तासनतास गेटपाशी उभ्या राहतील. तो त्यांना सांगायला आला. त्या दिवशी माधवला खूप गडबड होती आणि सुधाताईंकडे मात्र भरपूर वेळ होता स्वतःचं दुःख सांगण्यासाठी. सुधाताईंनी त्याला बोलावलं. तो त्यांच्या घरात गेला. घराच्या छोट्याशा अंगणात लाकडी खुर्चीवर बसला. जवळच तांब्यात पाणी भरलेलं होतं आणि दोन चार धार्मिक पुस्तकं ठेवली होती. त्या एकटेपणात तीच त्यांची सोबत होती. काही दिवस मुलांना भेटू शकणार नाही हा विचार करून सुधाताई निराश झाल्या होत्या. पण माधव जवळ दुसऱ्या खुर्चीवर बसल्या आणि त्याने विचारपूस करायला सुरुवात केली. बोलता बोलता जुन्या आठवणी उलगडू लागल्या. कधी काळी मी या घरात सून म्हणून आले होते. मग आई झाले आणि आता आजी. त्या ओलसर स्वरात पुढे म्हणाल्या, एकेकाळी या संपन्न घराचा मी जीव होते. पण नवऱ्याच्या मृत्यूनंतर सगळं हातातून निसटून गेलं. मान, सन्मान, संपत्ती आणि सोबत आठवणी. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माधवने त्यांना समजावत म्हटलं, काकू, काळजी करू नका. नशीब कोणाला कधी कोणता रंग दाखवेल हे सांगता येत नाही. सुधाताईंनी हसून दुःख लपवलं. बोलायला सोपं आहे बाळा, त्या म्हणाल्या. माझा मुलगा खूपच शहाणा आणि आज्ञाकारी होता. मी नेहमी म्हणायचे, असा मुलगा तर नशीबवानांनाच मिळतो. त्याच्यासाठी शिकलेली, सुसंस्कृत आणि चांगल्या घरातली अंकिता सून म्हणून आणली. मला वाटलं माझं नशीब उजळलं. शेजारणी तिला पाहून मुग्ध व्हायच्या. मी अभिमानाने म्हणायचे, माझी सून म्हणजे सोनं आहे. एवढी सुंदर आणि शिकलेली. गल्लीभर कोणाकडेही अशी सून नाही. मी तिच्यावर मनापासून प्रेम केलं. लग्नानंतर मुलालाही प्रमोशन मिळालं. मुलाला चांगला पगार मिळू लागला आणि त्याने एका प्रतिष्ठित सोसायटीत स्वतःचा फ्लॅट खरेदी केला. मीही आनंदाने मुलगा आणि सुनेसोबत राहायला गेले. काही दिवस सगळं सुरळीत चाललं, पण अचानक परिस्थिती बदलली. चंद्रासारखा उजळ चेहरा असलेली सून कधी ज्वालामुखी झाली हे मला कळलंच नाही. मुलगाही छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडचिड करू लागला, पण आजवर मला समजलं नाही माझी चूक नक्की काय होती? घरातील मोठी व्यक्ती म्हणून मला एवढंच वाटायचं की माझ्या अनुभवातून माझी मुलं काहीतरी शिकावी. पण त्यांना माझं कोणत्याही गोष्टीत बोलणं मान्य नव्हतं. त्यांना फक्त एवढंच हवं होतं की मी गप्प राहावं, फक्त दोन वेळचं जेवावं, पण कोणत्याही बाबतीत माझा सल्ला द्यायचा नाही. अंकिता नेहमी बाहेर पार्टी करायला जात होती. एक दिवस तर हद्दच झाली. रात्री दहा वाजून गेले होते, तरी ती अजून परत आली नव्हती. निलेश बाल्कनीत उभा राहून तिची वाट पाहत होता. त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट तणाव दिसत होता. तेवढ्यात स्कूटीचा हॉर्न ऐकू आला. गेटबाहेर अंकिताला पाहून आम्हा माय-लेकाचा जीव भांड्यात पडला. अंकिता घरात आली तेव्हा मला राहवलं नाही. मी तिला म्हणाले, एवढ्या रात्री बाहेर राहणं योग्य नाही. सुसंस्कारित घरच्या सुनांना असं शोभत नाही. शिवाय बाहेरची परिस्थितीही तू जाणतेसच. मी एवढंच म्हणाले होते आणि अंकिताने मोठा तमाशा केला. तिने मला इतकं सुनावलं जे शब्दांनी सांगता येणार नाही. रागाने ती सरळ खोलीत निघून गेली. आणि निलेश? तो तिला समजावण्याऐवजी माझ्यावरच जळफळाट करत होता. मला हेच समजलं नाही, मी नक्की कुठे चूक केली होती? सून म्हणजे घराची इज्जतच असते, नाही का? तिला रात्री अपरात्री रस्त्यावर कसं भटकू द्यायचं? शेवटी एका महिलेला स्वतःच्या सुरक्षिततेबद्दल स्वतःच विचार करायला हवा. हे खरंच. त्या रात्री दोघांनीही जेवण केलं नाही. कितीतरी दिवस ते दोघेही माझ्या या वागण्यामुळे नाराज राहिले. निलेश कायम अंकिताच्याच बाजूने बोलायचा, पण तो कधी विचार करत नव्हता की कोणती आई आपल्या मुलांबद्दल वाईट विचार करेल. सुनेच्या आणि मुलाच्या या वागण्यामुळे मी कंटाळून गेले होते. म्हणून वेळ घालवण्यासाठी मी घरच्या घरी लोणचं घालायला लागले. त्यातून चार पैसेही मिळत होते. पण सुनेला ते मान्य नव्हतं. नेहमी ओरडायची, आई, सगळ्या घरात लोणच्याचा वास पसरतो. दिवसभर कोण ना कोण लोणचं घ्यायला येत असतं. हे माझं घर आहे, तुमचं दुकान नाही. ते बंद करा. अंकिताला माझं काम आवडत नसल्यामुळे निलेशनेही मला लोणचं घालू दिलं नाही. हळूहळू वेळ निघून गेला. सुनेला जुळी मुलं झाली. एक मुलगा आणि एक मुलगी. आजी झाल्यावर मी खूप आनंदी झाले. मला जगण्यासाठी एक नवीन कारण मिळालं. पण अंकिता? ती मला नातवंडांजवळ फिरकूही देत नव्हती. मी त्यांना प्रेमाने उचललं, त्यांच्याशी खेळले, तरी तिच्या चेहऱ्यावरचा राग स्पष्ट दिसायचा. पण जसजसं नातवंडं मोठी होत गेली, तसतसं त्यांचं माझ्यावरचं प्रेम वाढत गेलं. माझी दोन्हीही नातवंडं माझ्यावर जीव लावू लागली. दिवसभर माझ्या मागे आजी आजी करत राहायचे. पण सुनेला हे आवडायचं नाही. एके दिवशी तिने निलेशसमोर मोठा वाद घातला.
तुमच्या आईमुळे मुलं बिघडत आहेत. मोठा मुलगा मला उलट उत्तर देतो आणि छोटी अभ्यासाकडे लक्ष देत नाही. आईमुळेच हे सगळं होतं. हे ऐकताच निलेश माझ्यावर भडकला. आता तर सूनबाई रोजच कोणत्या ना कोणत्या कारणावरून माझा अपमान करू लागली आणि निलेश शांत राहायचा. तरीही मी कसंतरी सहन करत होते. एके दिवशी मी बाथरूममध्ये घसरून पडले. त्यामुळे काही दिवस देवळात जाऊ शकले नाही. पण ही गोष्टही सूनबाईला सहन झाली नाही. तिला फोनवर बोलताना ऐकलं. ही बाई फक्त घरात बसून असते. आधी निदान देवळात तरी जात होती, तेव्हा तरी मला थोडा आराम मिळायचा. घरी राहिली की फक्त मुलांच्या खाण्यावर लक्ष ठेवते. आता काहीतरी निर्णय घ्यायला हवा. हे ऐकताच मी सुन्न झाले. मी मुलांच्या खाण्यावर लक्ष ठेवत होते? आणि निर्णय घ्यायला हवा म्हणजे काय? हद्द तर तेव्हा झाली जेव्हा निलेशने माझ्यावर आघात केला. आई, तुला ना आराम मिळतो ना मनशांती. तुला वृद्धाश्रमात पाठवलं तर तिथे सुखाने राहशील. माझे डोळे मोठे झाले. मी विचार करत होते, ज्याला मी मुलगा समजत होते तो खरंच माझा होता का? माझ्या डोळ्यांसमोर सगळं काळवंडलं. मी मोठमोठ्याने रडू लागले, पण स्वतःला सावरलं. वृद्धाश्रमात आश्रित होणं मला कधीच मान्य नव्हतं. माझ्या शरीराची साथ अजून तरी होती. मी पिशवीत कपडे भरले आणि जड मनाने, भरलेल्या डोळ्यांनी माझ्या घरात परत आले. हो, मी एकटी राहते, पण आत्मसन्मान आणि स्वाभिमानाने जगते. फक्त माझा जीव मात्र नातवंडांमध्ये अडकला आहे. त्यांची व्याकुळ नजर मला अजूनही आठवते. त्या दिवशी मी घर सोडलं. त्यानंतर कित्येक महिने मी नातवंडांच्या आठवणीत तडफडत होते. दोन वर्षं उलटून गेली. सुधाताईंचा कंठ दाटून आला. माधव बाळा, आता एकटं राहायची सवय झाली आहे. पण उतारवयात आजारी पडेल तर कोण पाहणार, हाच विचार येतो. त्यामुळे रोज सकाळी व्यायाम करते. शेजारच्या बायका येतात, गप्पा मारतात, मला समजवत राहतात, मोहाचा त्याग कर, भक्तीचा आधार घे, हेच तुला भवसागर पार करून नेईल. काही वेळ पुस्तकांच्या सहवासात रमत असते. संध्याकाळचा वेळ शेजारच्या बायकांबरोबर गप्पा मारण्यात जातो. पण दुपार मात्र मुलांची वाट पाहण्यातच निघून जाते. बोलता बोलता अचानक त्या उठल्या आणि माधवला म्हणाल्या, तू थांब, मी आत्ता येते. थोड्याच वेळात त्या दोन ताटांमध्ये लोणच्याबरोबर गरम चपात्या घेऊन आल्या. प्रेमळ हसत म्हणाल्या, माधव बाळा, जेवणाची वेळ झाली आहे. तुला पण भूक लागली असेल आणि तसंही किती दिवस झाले कोणाबरोबर शांतपणे जेवले नाही. सुधाताईंच्या डोळ्यातला ममत्वाचा ओलावा पाहून माधव नाही म्हणू शकला नाही. तो प्रेमाने त्यांच्या समोर बसला. पहिला घास घेताच त्याच्या तोंडून सहजच निघून गेलं, काकू, लोणचं तर अप्रतिम झालंय. सुधाताई हलकसं हसल्या, माझ्याच हातचं आहे ना. आता एकटाच जीव. रोज भाजी बनवत बसणं अवघड जातं, म्हणून मी लोणच्याबरोबरच जेवते. बाकीच्या बायकाही माझ्याकडून लोणचं करून घेतात. थोडे पैसे मिळतात, त्यावरच संसार निभावते.
माधवचं मन भरून आलं होतं. एवढ्या दिवसांनी आईच्या प्रेमाने भरलेला घास त्याच्या तोंडात पडला होता. तो गहिवरून गेला. जेवण झाल्यावर तो निघू लागला तेव्हा सुधाताई पटकन आत गेल्या आणि लोणच्याचा डबा भरून बाहेर आल्या. "हे घे बाळा, तुला खूप आवडलं ना? मग थोडं घेऊन जा. माझ्या मनाला बरं वाटेल." त्या क्षणी माधवच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला आई-वडील नव्हते, पण त्या क्षणी सुधाताईंच्या मायेने त्याच्या आयुष्यातल्या रिकाम्या जागा भरून गेल्या होत्या. काही दिवस उलटून गेले. एक दिवस सकाळीच माधवला वाटलं, आज काकूंना भेटायला हवं. तो तत्काळ तयार होऊन सुधाताईंच्या घरी पोहोचला. त्या अंगणात बसल्या होत्या. माधवला पाहून आनंदल्या. पण पुढच्याच क्षणी त्यांच्या चेहऱ्यावर उदासीनतेची छटा उमटली. त्या हळूवार स्वरात म्हणाल्या, "माधव, मुलांना किती दिवस सुट्टी आहे? त्यांच्या वाटेकडे डोळे लागलेत माझे." माधव हतबल झाला. "काकू, आता मी काय सांगू? त्यांच्या आई-वडिलांनी त्यांना हॉस्टेलला पाठवलंय. आता ते तिथेच राहून पुढचं शिक्षण घेणार." "काय?" सुधाताई दचकल्या. क्षणभर त्यांचा श्वास थांबल्यासारखा वाटला. "माझ्या नातवांना माझ्यापासून दूर केलं त्या दोघांनी. हे बरोबर केलं नाही. त्यांच्या गोड चेहऱ्यांनीच तर मी उरलेले दिवस जगत होते. आता सांग माधव, मी कशी जगू?" त्या कोसळल्या. मोठमोठ्याने रडू लागल्या. माधवच्या हृदयाला चिरा पडल्या. तो त्यांच्या शेजारी बसला आणि त्यांचे थरथरते हात हातात घेत म्हणाला, "काकू, तुम्ही रडू नका. मुलं कायमची दूर गेलेली नाहीत. दर आठवड्याला सुट्टीला येतात. मी त्यांना स्वतः इथे आणीन. तुम्हाला भेटायला घेऊन येईन, हे वचन आहे माझं." सुधाताई काहीशा सावरल्या, पण तरीही डोळ्यात हुरहूर कायम होती. माधवला एक गोष्ट आठवली. तो हसत म्हणाला, "काकू, मी तुम्हाला काही विचारायचं विसरलो. तुम्ही दिलेलं लोणचं सगळ्यांना एवढं आवडलं की सांगूच शकत नाही. माझ्या बायकोला, मुलांना तर आवडलंच, पण त्या दिवशी घरी पाहुणे आले होते. ते तर चक्क तुमच्या लोणच्याच्या चवीनं भारावून गेले." सुधाताई चकित झाल्या. "खरंच? एवढं आवडलं?" माधव म्हणाला, "हो, आणि त्यांचा मोठा लोणच्याचा कारखाना आहे. त्यांनी खास माझ्याकडे सांगितलंय, त्यांना तुमच्याशी भेटायचंय." सुधाताई आश्चर्यचकित झाल्या. त्यांच्या डोळ्यात पुन्हा एक आशेचा किरण चमकला. संध्याकाळ झाली तसा एक मोठा आवाज आला आणि सुधाताईंच्या घरासमोर एक आलिशान गाडी येऊन थांबली. त्या नेहमीप्रमाणे गेटबाहेर खुर्चीत बसल्या होत्या. गाडीच्या दरवाजातून माधव उतरला आणि त्याच्यासोबत एक उमदा तरुणही खाली आला. माधवने हसतच ओळख करून दिली, "काकू, हे लोणच्याच्या कारखान्याचे मालक आहेत. खास तुम्हाला भेटायला आलेत." तो तरुण पुढे आला आणि मोठ्या श्रद्धेने सुधाताईंच्या पाया पडला. त्याच्या डोळ्यात अपार आदर होता. "काकू," तो हात जोडून म्हणाला, "त्या दिवशी मी तुमच्या हातचं लोणचं खाल्लं आणि खरं सांगू का, या अगोदर कितीतरी चवी चाखल्या, पण तुमच्या लोणच्यासारखा स्वाद आजवर कुठेही मिळाला नाही. म्हणूनच मी एक प्रस्ताव घेऊन आलो आहे.
तुम्हाला आमच्यासोबत काम करायला आवडेल का? सुधाताई थोड्या आश्चर्यचकित झाल्या. त्यांच्या चेहऱ्यावर हलकंसं स्मित उमटलं. "अहो, हे तुम्ही काय बोलताय?" त्या हसत म्हणाल्या. "माझ्या या म्हाताऱ्या शरीरात एवढं धाडस कुठे आहे? आता घरबसल्या दिवस जातात, काम करणं शक्य तरी आहे का? तो तरुण प्रेमानं म्हणाला, "काकू, तुम्हाला फक्त तुमचा अमूल्य अनुभव द्यायचा आहे. तुमच्या हाताला असलेली जादू हाच आमच्या कारखान्याचा खरा ठेवा आहे. तुमच्यावर कोणताही ताण येणार नाही. फक्त तुम्ही प्रोडक्शन इन्चार्ज म्हणून आम्हाला मार्गदर्शन करा. बाकीची जबाबदारी आमची." सुधाताई अजूनही साशंक होत्या. पण या वयात बाहेर पडून रोज कारखान्यात जाणं शक्य आहे का? गुडघेही आता फार साथ देत नाहीत. तेव्हा तो तरुण हळूवार त्यांच्यासमोर बसला आणि ठाम स्वरात म्हणाला, "काकू, मी तुम्हाला शब्द देतो, तुम्हाला कोणताही त्रास होऊ देणार नाही. रोज तुम्हाला गाडी घ्यायला येईल आणि तुम्ही फक्त तुमच्या अनुभवाच्या आधारावर लोणचं बनवणाऱ्या टीमला मार्गदर्शन करायचं. बाकी काहीही करायचं नाही." सुधाताई विचारात पडल्या. खरंच, घरी बसूनही त्या काय करायच्या? दिवसभर एकटं राहणं कठीण झालं होतं. माधवने त्यांच्या खांद्यावर हात ठेवला. "काकू, तुम्ही निश्चिंत राहा. सगळं सुरळीत होईल. फक्त तुम्ही होकार द्या." सुधाताई क्षणभर गप्प राहिल्या आणि मग त्यांनी प्रेमाने हसत डोक्यावर पदर घेतला. "बरं, पाहूया कसं जमतं ते." दुसऱ्या दिवशी एक गाडी त्यांना घ्यायला आली. पहिल्यांदाच त्या इतक्या दिवसांनी घराबाहेर पडत होत्या. कारखान्यात आल्या तेव्हा सगळ्यांनी त्यांचं मोठ्या आदरानं स्वागत केलं. त्यांच्या सल्ल्याने लोणच्याचा स्वाद अजून खुलू लागला. काही महिन्यांतच सुधाताईंच्या हातच्या चवीनं संपूर्ण बाजार झपाट्याने वाढू लागला. कारखान्याच्या मालकानं त्यांच्या लोणच्याला 'सुधा' हे नाव दिलं. त्यांच्या फोटोसह खास ब्रँड तयार केला. मोठमोठ्या शहरांमध्ये त्यांच्या लोणच्याच्या जाहिराती झळकू लागल्या. सुधाताई आता फक्त एक सामान्य गृहिणी नव्हत्या, तर त्या आत्मनिर्भर झाल्या होत्या. लोक त्यांच्याकडे आदरानं पाहू लागले. माधवने त्यांच्या यशाचा आनंद साजरा करत आपल्या रिक्षाच्या मागे 'सुधा लोणचं, खास काकूंच्या हातचं' असं मोठं बॅनर लावलं. आता सुधाताई फक्त प्रसिद्ध नव्हत्या, तर त्या आधीपेक्षा जास्त तंदुरुस्त झाल्या होत्या. एकटेपणा संपला होता. दिवस आनंदात जात होते. मान-सन्मान आणि आर्थिक स्थैर्य सगळं काही मिळालं होतं. त्या स्वतःशीच म्हणाल्या, आपली चव फक्त स्वयंपाकघरापुरती मर्यादित नाही, तर संपूर्ण जगाने तिची दखल घेतली आहे. आता त्यांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास स्पष्टपणे दिसत होता.
दुसरीकडे कारखान्यात कामगारांसोबत हसत खेळत काम करत असताना दिवस कसा निघून जात होता हे त्यांना कळतच नव्हतं. एके दिवशी जेव्हा माधव मुलांना सोडण्यासाठी त्यांच्या घरी गेला, तेव्हा अंकिताने त्याच्या रिक्षाच्या पाठीमागे लावलेला बॅनर पाहिला. त्यावर सुधाताईंचा फोटो होता. फोटो पाहून अंकिता लगेच माधवला विचारू लागली. माधवने अंकिताला सुधाताईंच्या यशाची कथा सांगितली. कशाप्रकारे त्या लोणच्याच्या कारखान्यात काम करत आहेत आणि त्या आज त्या कारखान्यात मोठ्या पदावर बसलेल्या आहेत. हे ऐकून अंकिताच्या पायाखालची जमीन सरकली. पाठीमागे उभा असलेला निलेश पण सगळं ऐकत होता. त्याला पाहून अंकिता म्हणाली, ऐकलं का तुम्ही? ज्यांना आपण बेकार समजून वृद्धाश्रमात पाठवायला तयार होतो, त्या तुमच्या आईने स्वतःच्या हुनरवर किती मोठी प्रसिद्धी मिळवली आहे. अंकिताचं बोलणं ऐकून निलेश म्हणाला, तू आईला लोणचं बनवू दिलं असतं तर आज ती जेवढा पैसा कमावत आहे तो सगळा आपला झाला असता. वेळ जात होता आणि एक दिवस अंकिताने सुधाताईंना फोन केला. आपल्या सूनबाईंचा फोन ऐकून सुधाताई एवढ्या चकित झाल्या आणि जेव्हा त्यांनी फोनवर ऐकलं तेव्हा त्या स्तब्ध होऊन गेल्या. त्यांची सूनबाई रडत रडत सांगत होती, निलेशचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि त्याला खूप इजा झाल्या आहेत. त्याची अवस्था गंभीर आहे. त्याला शहरातील सर्वात मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. हे ऐकून सुधाताईंच्या पायाखालची जमीन सरकली. मुलाच्या मोहामुळे त्यांनी त्वरित निलेशला भेटायला हॉस्पिटलमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यावर त्यांनी जे दृश्य पाहिलं ते पाहून त्यांचं काळीज चिरलं होतं. त्यांचा मुलगा निलेश हॉस्पिटलच्या बेडवर पडून तडफडत होता आणि अंकिता आपल्या लाचार अवस्थेत चिंतेत बसून त्याच्याजवळ रडत होती. सुधाताईंना पाहून अंकिता पटकन उठली आणि त्यांच्या गळ्यात पडून मोठ्याने रडू लागली. आई, बघा ना, हे सगळं काय झालं? अंकिता म्हणाली. अंकिता, काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थित होईल. असं म्हणून सुधाताईंनी तिला दिलासा दिला. नंतर त्या आपल्या मुलाजवळ जाऊन बसल्या. सुधाताई आपल्या मुलाला आणि सुनेला दिलासा देत होत्या, पण त्यांचं मन मुलाची अवस्था पाहून आतून रडत होतं. स्वतःला सावरून सुधाताईंनी विचारलं, अंकिता, डॉक्टर काय म्हणाले? तेव्हा अंकिता रडत म्हणाली, आई, त्यांच्या खुब्याचं हाड फ्रॅक्चर झालं आहे. डॉक्टरांनी हिप रिप्लेसमेंटची शिफारस केली आहे. शरीराच्या इतर भागावरही गंभीर इजा झाल्या आहेत. डॉक्टरांनी जवळजवळ पन्नास लाख रुपये खर्च सांगितला आहे. पण बँकेत ठेवलेले पैसे आणि एफ डी मिळून तीस लाख रुपये होतात. राहिलेल्या पैशाची जुळणी कशी होईल हाच विचार करत करत माझं मन घाबरलं आहे आणि त्यातच यांची अवस्था. सुधाताईंनी संयम आणि धैर्याने परिस्थिती हाताळली आणि सूनबाईच्या डोक्यावर हळुवारपणे हात ठेवून म्हणाल्या, सूनबाई, चिंता करू नकोस, मी आहे ना, मी सगळं सांभाळते. तू फक्त निलेशची काळजी घे. सुधाताईंनी पटकन पैशाची व्यवस्था केली आणि निलेशचं ऑपरेशन यशस्वीपणे पार पडलं.
निलेश काहीच दिवसात व्यवस्थित चालू लागला आणि आता तो घरी आला होता. पण राहून राहून त्याला एकच गोष्ट सतावत होती. त्याला जाणवलं की त्याने आणि अंकिताने आईला अजिबात चांगली वागणूक दिली नाही आणि त्याच्यावर संकट आलं तर आईने एक क्षणही विलंब न करता मदत केली. पश्चातापाने भरलेला निलेश आपल्या बायकोला घेऊन सुधाताईंच्या कारखान्यात पोहोचला. आत गेल्यावर सुधाताईंविषयी विचारल्यावर माहीत झालं की त्या कारखान्याच्या मालकाबरोबर मीटिंग घेत आहेत. काही वेळाने जेव्हा त्या बाहेर आल्या, आपल्या मुलाला आणि सुनेला पाहून आनंदित झाल्या आणि त्यांना आपल्या ऑफिसमध्ये घेऊन गेल्या. चहा मागवला आणि निलेशच्या तब्येतीची चौकशी करू लागल्या. पण स्वतःच्या वागणुकीने शर्मिंदा झालेला निलेश आणि अंकिता बोलू शकत नव्हते. दुसरीकडे आपल्या आईचा असा रुतबा पाहून निलेशच्या मनात त्याच्या कर्मावर पश्चाताप होऊ लागला. शांतता तोडून तो म्हणाला, आई, तू आता आमच्याबरोबर राहणार. आम्ही दोघं तुला घरी न्यायला आलो आहोत. आम्ही दोघांनी तुझ्याबरोबर वाईट व्यवहार केला, तरीही तू आमच्यावर खूप मोठे उपकार केलेस. आम्हाला खूप लाज वाटत आहे. सुधाताईंनी शांतपणे उत्तर दिलं, उपकार तर तू माझ्यावर केलेस निलेश. तुझ्या घरातून मला बाहेर काढून. जर तू मला घरातून बाहेर काढलं नसतं तर आजही मी अपमानित आयुष्य जगत राहिली असते. तुझ्या घरातून बाहेर पडल्यावरच मला योग्य दिशा मिळाली आहे. निलेश बाळा, म्हातारी आई घरातलं जुनं सामान नसतं, ज्याला जेव्हा हवं तेव्हा फेकून दिलं आणि जेव्हा हवं तेव्हा वापरलं. माझ्या नातवांसोबत हसणं बोलणं पण तुम्हाला मान्य नव्हतं. आता परत जाण्याचा प्रश्नच नाही. सुधाताईंचं बोलणं ऐकून निलेश आणि अंकिता दोघेही नतमस्तक झाले. दोघांनीही माफी मागितली. पण सुधाताईंनी त्यांना माफ करण्याचा निर्णय घेतला नाही. त्याचवेळी कारखान्याचे मालक ऋषिकेश स्टाफसोबत मोठा केक घेऊन ऑफिसमध्ये आले आणि सगळे एकत्र होऊन म्हणाले, मॅम, वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. हे पाहून निलेश आणि अंकिता पाणी पाणी झाले. त्यांना हे पण माहीत नव्हतं की आज सुधाताईंचा वाढदिवस आहे. सगळे लोक सुधाताईंच्या आजूबाजूला गोळा होऊन वाढदिवस साजरा करण्यात मग्न झाले आणि निलेश व अंकिता कोपऱ्यात उभे राहून शांततेत ते दृश्य पाहत होते. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच मनाला भावूक करणाऱ्या कथा ऐकायला आणि वाचायला भेटतील. मित्रांनो, कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.